खूप तेवढं काही चांगलं लिहिता नाही आलं, पण तरी पण. <laughs> सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. चिरतरुण सौंदर्याची धनी. मॅडमला मी जेव्हा पाहिलं त्या तशाच होत्या आणि आजही तशाच दिसतात. चिरतरुण सौंदर्याची धनी, प्रकाशरावांची प्रांजळ सहचारिणी, संसार वेलीवर फुलली गोंडस, वैष्णवी गौरवसम तनयगुणी. बाईपणाचा लेऊन शृंगार, चढवलाच नम्रतेचा साज, सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. माया ममता करुणेची मूर्ती, आपुलकीने जपलीस नाती, तू सर्वांनाच हवी हवीशी, जणू प्रकाशाची तेजोमय ज्योती. सरितेसम आहेस निर्मळ, सोज्वळतेचा डोईवर ताज, सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. मातृत्व दातृत्वाची ओंजळ, मातृत्व दातृत्वाची ओंजळ, अंगणातली पवित्र तुळस, सुसंस्काराची दिसे झलक, हरिदास सुशीलाईची गुणी लेक. ज्ञानमंदिरी दुमदुमतो कांचनताईचा गोड आवाज, सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. स्वभाव तुझा साधा भोळा, स्वभाव तुझा साधा भोळा, ममतेने सर्वांना लाविशी लळा, विद्या मंदिरातील तू सावित्री, फुलवलास ज्ञानाचा मळा. इंद्रधनुचे रंग भरो जीवनी, लखलखावी चैतन्याची वीज, सेवानिवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. येणारा क्षण होवो खास, येणारा क्षण होवो खास, सुखमय होवो पुढील प्रवास, समाधानाची पसरो झालर, लाभो आनंदाचा मंगलमय सुवास. पूर्ण होवो सर्व आकांक्षा इच्छा, आम्हाकडून आरोग्यदायी लक्ष शुभेच्छा, मनासारखे घडो सर्व काही, नसो कसलीही तजवीज, निवृत्तीचा क्षण आला आज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज, करण्या आयुष्याची गोळाबेरीज. मॅडम, शेवटी एवढंच सांगेल, निवृत्तीनंतर सगळ्या जबाबदारीतून थोडंसं शाळेच्या तरी मुक्त होते आणि लोक स्मार्ट दिसतात, जसे मारुटकर सर, ठाकरे सर, चारोळे सर, <laughs> यांच्याकडे पाहून तरी तुम्ही आज रडू नका एवढीच रिक्वेस्ट करते आणि थांबते. धन्यवाद.